नमस्कार, मी दीपाली चौगुले.
चर्चा न होता घरात बरोबर.
अ, मी यापूर्वी सध्या लेटेस्ट मी लय आवडतेस तुम्हाला कलर्स मराठीवर ही मालिका करते आणि त्याआधी मी नाटकात म्हटलं तर शांतेचं कार्ट चालू आहे हे नाटक मी अ, केलं. त्याच्यानंतर डोंट वरी, चल. ॲक्च्युली माझी सुरुवात राज्य नाट्यापासून झाली. तर नाटक हा आपल्या जीवाभावाचा असा विषय आहे आणि जेव्हा हे नाटक माझ्याकडे चालू झालं तेव्हा अ, म्हणजे म्हणतात ना, मला इतक्या वर्षांनी नाटक करायचं नाटक करायचं हे चाललेलंच, पण सिरियल्स येत असल्याने, वेबसिरीज करत असल्याने, हिंदीमध्ये मराठीमध्ये असं सायमल्टेनियसली सगळीकडे काम करत असल्याने मला नाटकात वेळ असा देता येत नव्हता किंवा असं एक चांगलं नाटक करावं अशी अपॉर्च्युनिटी नव्हती मिळत. पण हे जेव्हा नाटक ऐकलं मी सरांकडून, कारण मी आणि आपले दिग्दर्शक संजय खापरे अ, हे जे आहेत ते आम्ही एका मालिकेत आम्ही काम करतोय, अ, लय आवडतेस तू मला, अ, तर त्यामुळे त्यांनी मला हे नाटक ऐकवलं होतं. तर त्याची स्क्रिप्ट वगैरे पण मी वाचलेली आणि मला ते वाचताच क्षणी आवडलेलं. पण एक मोठं हे वाटलं की अ, जी नऊ जणांची आमची जी टीम आहे ती एकाच वेळी स्टेजवर काय धमाल करणार आहे, काय होणार आहे, अ, विषय थोडा गंभीर आहे आणि तो कॉमेडीमध्ये त्याचं रूपांतर करून जे काही होणार होतं, जे काही घडणार आहे ते त्याचा काही अंदाज नव्हता. पण ऐकून एकदम भारी वाटलेलं, कारण ते स्क्रिप्टवरचं नाटक नाही आहे खरं तर. हे त्यांनी बसवलं, त्यांनी केलं आणि आमच्या निर्मात्यांनी पण खूप ॲक्च्युली आम्हाला सपोर्ट दिला आहे आणि त्यामुळे त्यांनी जो विश्वास टाकला ना, त्यामुळे हे सगळं नाटक आमचं उभं राहिलं. तर मी एक खास म्हणजे सांगायचं झालं ना की हे कौटुंबिक नाटक आहे. म्हणजे ह्या याची मी एक थोडीशी तुम्हाला स्टोरी अशी सांगेन की अ, आपल्या चाळीतला हा चाळीतले अ, जी घरं आहेत, चाळीतल्या चाळीतली लोकं आहेत, मी स्वतः चाळीत राहिलेले आहे, पी डी डी चाळमध्ये वरळीला राहायचे. त्यामुळे थोडासा एक अंदाज होता की एक म- बघायला गेलं तर खूप जुनी जनरेशन हे ना मिळून मिसळून राहायचे, सगळेजण एकत्रित असं एकत्र कुटुंबात असं राहायचे आणि मलाही ते खूप आवडायचं. असं वाटायचं अरे आपण आपणही खूप असं एकत्र कुटुंबातच राहायचं. आणि मी स्वतः राहायचे, माझे काका वगैरे आत्या सगळे आम्ही एकत्र राहायचो. तर आत्ता आत्ता ते कुठे कुठे तरी रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली नवीन घरं बनत आहेत, वन बी एच के होतो, टू बी एच के होतो. तर प्रत्येकाला ना आता प्रत्येकाची प्रायव्हसी हवी आहे. माझं स्वतःचं तसं कॅरेक्टर आहे त्याच्यात की मी खूप चिडचिडी किटकिटी बाई आहे, जी जी सेल्फिश आहे. पण ती सेल्फिश कशासाठी आहे, तर तिच्या होणाऱ्या बाळासाठी. तर का तिचा का त्याच्यामध्ये काय स्वार्थ आहे, कशासाठी ती हे करते, का का तिला हे सगळं नको आहे, का तिला वेगळं राहायचं आहे, त्याच्यात नवरा तिचा कसा आहे, या सगळ्या गोष्टी ह्या प्रत्येक माझ्यामध्ये प्रत्येक घरातल्या प्रत्येक कौटुंब एक कुटुंबाच्या म्हणतात ना, घराघरातला हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याबद्दल त्यांना काहीतरी एक मार्ग काढून पुढे पुढे जायचं आहे. तर बघायला गेलं तर आपल्या या गोष्टीमधून आपण काय लोकांपर्यंत मेसेज पोहोचवतो हेच होतं. आणि ह्या ही कथा नक्कीच अशा लोकांसाठी आहे की जे एकत्रित कुटुंबात आता सध्या नाही राहत आणि रिडेव्हलपमेंटसाठी तुम्ही ज्या काही नवीन घराचं स्वप्न बघताय, काहीतरी नवीन घराचं ते करताय आणि आई वडील नको आहेत, ते हे नको आहे, तर ते ते का नको, कशाला नको आणि एकत्रित कुटुंब का राहावं, ह्या हा मेसेज आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.